आशुताई.
ए!
अशोक अशोक
अरे दोघं कुठं जायचा विचार करू राहिले?
अशोक मुंबई.
मुंबई का बरं रे?
काहीतरी काम धंदा करून चला.
बरोबर आहे, गावात आपल्याला
कोणाचा बी तांबे चोराला आपलं नाव, कोणाची बिडी बी चोरायची आपलंच नाव.
आपलंच नाव येतं. एक काम कर ना,
आणि कोणाची बी कोंबडी चोराली तर तुझ्याच नाव.
ते जाऊ दे, आपण मुंबईला चालताय का रे?
होय, आपण जमले तीन मित्र.
पण मेन मेन मुद्दा का रे?
आपला मेन माणूस हा अनिल भाऊ.
अनिल भाऊ.
हो अनिल भाऊ.
अनिल अंडा.
अंडानी अण्णा.
राम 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 बापू, राम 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 राम. राम राम बापू. त्याला गर्दीत दिसत बी नाही बापा हो.
राम राम. बरं आहे. उभा राह, उभा राह रे बोल.
अरे उभा जा, एवढा काय
अरे तो डोकं फिरेल पोऱ्या आहे, तो डेंजर पोऱ्या, उभा राह ना.
एवढा काय
अरे अर्धा
भास्कर भास्कर भाऊ और का डेंजर आहे, तुले उभं राहणं पडेल.
हो,
पण एक काम कर, पंचाळीकडे चाल, तुला लांबाडे आणतो.
कशाबद्दल बोललो भाऊ?
आपल्याला काही काम धंदा आहे का?
नाही.
आपण मुंबईला निघतो.
जल्दी पाहिली मुंबई त्याची व्यर्थ कमाई, जल्दी पाहिले कोण तिथे व्यर्थ जीणं.
कमाई बरोबर आहे.
काय काय मुंबई चालता लेडीज बार मध्ये
मुंबई चला. लेडीज बार
सतमानाने लेडीज बार मध्ये पैसा लागतो.
पैसा लागतो भाऊ.
आपण का चालले मग?
पैसे कमवायला.
कोण भराले?
अरे अरे यार, राव रे यार.
मग एक काम करा, आपण पोट भरायला जातोय, दोनशे रुपये कमावले, शंभर रुपयाचा खर्च होईल, दीडशे रुपये खर्च होतील, पन्नास मध्ये काही लोसण करता.
हा हा
एक काम करा, त्याच्या त्याच्या बायका घ्या, तुझी बायको घे.
हा
नाही बायको, आमच्या गावाले धरण आहे ना, व धरण फुटी गई, मेरी बायको वाई गई, मी राही गई.
हा गई. तो धरण फुट गई, मेरी बायको बाई गई, मी राही गई. हो तुम्ही बाई नका भाषा नाही ना सलाय. बापू तुम्ही बायको लिहिली
हा.
अरे आऊ जमेल कुत्रेल तंगडी झाला.
का बरं लढी नाही ना?
कशाला दुखावरची खपली काढली?
हा
दुखावरची खपली कशाला काढली?
कसे
मला बायकोच नाही.
अनिल भाऊ तुम्ही बायकोले
वडील लोकांनी म्हणे, ज्यांना बायको बघायची ना त्यांना हत्ती वागायला,
कोणती?
पारे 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 घ्या रे.
ज्यांना बायकोनी वागवली त्यांना सायला नांदगाव निघ जा, नाही मालेगाव निघ जा, टाया टिपा आणि त्याने पैसे कमवा.
पाय पाय
भास्कर भाऊ असं खायनं त्याचा खायनं.
हा
अरे हो,
तुम्ही खा रे दोन्ही.
का बरं रे?
ए भास्कर भाऊ,
हा
मी घेतो माझी बायको.
पाय माणूस की बापू.
स्वयंपाक धरण फुटलं, बायको वाई गेली.
हा
स्वयंपाक पन्नास पाहुणे होते, पन्नास पाहुणे दहा मिनिटात स्वयंपाक करते.
काय पन्नास पाहुण्यांचा स्वयंपाक? अरे काय बात करतो, नेमकी स्वयंपाक कसा करते भाऊ?
काय बात करतो म्हणजे इकडे या नंदी बैलावर राहते, खोटं नाही बोलणार.
अरे हो
अरे नंदी नाही ना तो रे,
कोण आहे?
तो नंदी नाही तो बापू इथं धूळ आहे.
या बहीण
दहा मिनिटात स्वयंपाक करते, पुढे पोहायला तर मागे बेसन करते.
कसा?
फक्त पोया पोया उचलून घेईल, तिकडे धरणाकडे जाईन, मासे तळून खाईन.
आणि उरलेले बेसनात याला बुडाडी.
चला
हो
बायको
माय बायको घेतो, घेऊ.
घे बायको तो इच्छा फटक्यात. हा
अरे रे मला उसने ना पाच हजार रुपये दे
पैशाला पोरगा ती टाकीन हो तिथं.
लगेच रे.
हा पहिले मोजी घेऊ दे बापा.
तू दोन हजार दे रे, तू तीन चार हजार दे.
या घे दोन हजार.
वापस देईन, वापस देईन, वापस देईन.
नाही बापू, या पैसा घेऊन जाऊ राहिला, नेमकी याचा पैशाचं करशील काय?
कोणले सांगू नका.
नाही.
तीन महिने झाले मै बायको पै गेली.
हा
हे तुमचे पैसे घेईन, तिले पायी आणि तेव्हा तुमच्या बरोबर साहेबाखाली येईन.
काही पाहू नको, पैसे वापस कर.
तुझी बायको सापडत नाही तोपर्यंत
पैसे वापस दे, वापस दे.
अरे हो पैसा आपला आणि माझ्या तो मारीन.
हा रे मा बायको पैसे देईल मग थांबे.
हो भास्कर बुवा, आपली बायको गेले.
हो हा गावांची
अरे हो राग आला का तुला?
मग
एखादा पै पाहुणा जर आपल्या घरी आला तो काय विचारतो आधी?
काय
माडी कोणाची,
आपली
आपली आपली आपली आपली
शेती कोणाची, ही बैलजोडी कोणाची, बायको कोणाची, बायको कोणाची,
आपली
अरे
बायको कोणाची, बायको कोणाची?
आपली आपली.
का बरं गावाला नाही रे?
अरे मी आपली, अरे मपली तुपली
अरे बोलाव तिले, बोलाव.
बोलाव.
बाईले म्हणा नवरा होणार.
अरे नन्नवरे कुई ना रे आमचं रे.
नवरे का आता म्हणतो डायरेक्ट नवरे आले म्हणे.
मग हा पण तुला बायको बी आहे का?
नाही म्हणे जगा ठेले. बोलाव का?
हा तिने नाव काय?
बोलाव.
नाव काय तिनं?
थांबा. बायको, अरे बायको,
हॅलो, कोण शे रे भो? पुढला घर जाय बाई, आमना घर भाकर नाही शे.
भाकर भाऊ.
हो तुझ्या पहिला चौक मा मांगी राहता का?
ए बाई रे.
माय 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 माय, या भाड्याला नाही सांग ना तरी उच्चटीने राही ना, अडेच कुरकुर कर राही ना.
बाळको बाळको काय बोलले बाई?
भाडखाऊ माले वाटत.
येले बाळगाव बोलली हो.
नाही, बाळखावणे बोलली.
हा.
बाळगाव बोलली.
ते काय म्हणाय, तुमना मित्र येले आणि त्यातले भाडं थोडं ती टाका म्हणे.
हा.
भाडं थोडा नाही बोलले, ते डायरेक्ट तुले भाड खाऊच बोलले.
आम्ही ऐकलं माहिती मग नाही, बायको तुला बाळगाव म्हणत.
ऐका इकडे या माय.